भीम आर्मी सामाजिक संघटनेच्या वतीने बार्शी तालुक्यातील बळेवाडी या गावात सतरा वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. यातील पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करावे या मागणीसाठी तसेच दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे एका तक्रारी संदर्भात काही भीम सैनिकांना फौजदार चावडी पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांनी बोलावून घेऊन त्यांना जातीवाचक शब्दांचा वापर करून अपमान केला, तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी या मागणीसाठी जिल्हा परिषद प्रवेशद्वार येथे आंदोलन करण्यात आले. पोलीस निरीक्षकाच्या विरोधात वारंवार तक्रार अर्ज देऊन देखील पोलीस प्रशासनाकडून पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्यावरती अद्यापपर्यंत कारवाई झालेली नाही. तसेच पीडित मुलगी व तिच्या कुटुंबाला अद्यापपर्यंत शासनाकडून कोणतीही मदत मिळाली नाही, तरी प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अन्यथा भीम आर्मीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.